रोज रोज नाश्त्यामध्ये काय बनवायचं ही जर पंचायत तुम्हाला पण पडत असेल किंवा रोज नाश्त्यामध्ये तेच पदार्थ खाऊन कंटाळा आले असेल, न डाळ भिजवायची झंझट न काही आंबवाची झंझट, अशी ही झटपट होणारी रव्याची आंबोळी आपण ही रेसिपी नक्की बघूया. तुम्ही पण ही रेसिपी नक्की नाश्त्यामध्ये ट्राय करा. तर वाटी प्रमाणामध्ये मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक रवा घेतला आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी पोहे घेतले. आता हे मिक्सरमध्ये खूप बारीक पण नाही आणि खूप ठोसर पण नाही, बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी दही घ्यायचं आहे आणि दहीमध्ये थोडंसं पाणी घालून बघा त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं आहे. पूर्ण हे मिक्सरमध्ये परत बॅटर मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये हे सर्व मिक्सरमध्ये केलेलं मिश्रण आपण बाहेर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावरती ठेवूया झाकण आणि एक 10 ते 15 मिनिटं याला झाकून ठेवूया. रवा अगदी चांगला भिजेल कारण आपण याच्यामध्ये रवा वापरलेला आहे. तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी तयार करून घेऊया. तर खोबऱ्याच्या चटणीसाठी मी ती ओला नारळ न घेता किसलेला सुका नारळ घेतलेला आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी कच्ची शेंगदाणे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, एक छोटा अद्रकचा तुकडा, पाणी घालून थोडंसं दही घालून याच्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर त्यानंतर बघा मिक्सरमध्ये चटणी तर बारीक झाली आहे आपली. आता चटणीला देऊया तडका. तर त्यासाठी एका तडका पॅनमध्ये गॅसवरती बघू शकता 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. त्याच्यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण अर्धा छोटा चमचा मोहरी घालून घेतली आहे. मोहरी तडतडली की याच्यामध्ये आपण 2 सुक्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे बघा आपला तडका तयार झालेला आहे. आता आपण हा चटणीवरती घालून घेऊया. तर अशा प्रकारे बघा खोबऱ्याची चटणी अगदी झटपट आपली तयार झालेली आहे, अगदी साधेसुध्या पद्धतीने बरं का. आता त्यानंतर बघा आपलं हे मिश्रण 10 ते 15 मिनिटांनंतर भिजलं की याच्यामध्ये तुम्हाला जेव्हा बनवायचं तुम्ही त्याच्यामध्ये अर्धा चमचा फूड सोडा म्हणजेच इनोचा सोडा अर्धा चमचा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ वापरून याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मिश्रण अगदी असं करायचं आहे की खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. तर तुम्ही मिश्रण बघू शकता, अशा प्रकारे मिश्रण आपण तयार केलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून इनोचा फूड सोडा सर्व मिक्स होईल, व्यवस्थित मिक्स होईल आणि छान आपल्या आंबोळ्या पण तयार होतील. तर बघू शकता 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपल्या आंबोळ्या छान होतील. आता मी इथं रोजचा तवा न वापरता नॉनस्टिकचा तवा, डोस्याचा तवा वापरलेला आहे. आता एकदम बारीक गॅसवरती तवा तापून घेतला की त्यावर ब्रशच्या साहाय्याने थोडंसं तेल लावून घेऊया. त्यानंतर चमच्यामध्ये थोडंसं मिश्रण घेऊन बघा आपण हे मिश्रण असं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही. तर अशा प्रकारे बघू शकता सर्व मिश्रण पसरून घेतलं की याच्यामध्ये गॅस एकदम मीडियम ठेवून याच्यामध्ये झाकण ठेवूया 2 ते 3 मिनटं. आता 2 ते 3 मिनटं झालं की झाकण काढून घेऊया आणि बघूया. बघा आपली आंबोळी एका साईडने खूपच छान अशी भाजली गेलेली आहे. तर आपण ही बाजू पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण आंबोळीला शेकून घेऊया. बघू शकता तुम्ही किती जाळी आणि छान आलेली आहे त्या आंबोळीला आणि खूप जाड पण नाही. तुम्ही आवडीनुसार जर तुम्हाला आंबोळ्या जाड आवडत असेल तर तुम्ही जाड पण ठेवू शकता. बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूने अशा खरपूस रंगावरती खूप छान आपल्या आंबोळ्या झटपट तयार झालेल्या आहे. तर अशाच प्रकारे बघू शकता तुम्ही सर्व आंबोळ्या मी इथं तयार करून घेतलेल्या आहे. तर एक वाटी रव्यामध्ये हे सर्व जे मिश्रण मी तुम्हाला सांगितलं, साहित्य सांगितलं, तर त्याच्यामध्ये माझ्या 6 आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. तर बघायला गेलं तर 3 माणसांचा पूर्ण नाश्ता आपला तयार झालेला आहे आणि खूप झटपट कमी वेळामध्ये तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते पण नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.